Mumbai तील ईडी ऑफिसला रविवारी लागलेल्या आगीमध्ये अनेक फाईल्स जळाल्याचं चित्र समोर आलंय. अर्धवट जळालेली कागदपत्र, फाईल्स ईडी कार्यालयाकडून शिफ्टिंग सुरू करण्यात आलेलं आहे. ईडी कार्यालय असलेल्या कैसरे हिंद इमारतीतून जळालेल्या फाईल्स बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. डिजिटल पुरावेही बाहेर काढले जात आहेत आणि इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
ज्या इमारतीमध्ये ईडीचं कार्यालय आहे त्या कैसरे हिंद या इमारतीला आग लागून आता जवळपास चोवीस तासांपेक्षा जास्त तास उलटलेले आहेत. मात्र अद्यापही आगीचं कारण हे स्पष्ट झालेलं नाही. सध्याचे चित्र आपण समोर बघतो आहोत की या इमारतीत असणारे वेगवेगळ्या ऑफिसेसमधलं सामान हे आता खाली उतरवलं जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या ठिकाणी ईडीचं ऑफिस आहे त्या ठिकाणी काही आगीची झळ बसलेली आहे का, त्यामुळे किती नुकसान झालंय याचा सुद्धा अंदाज, याची चाचपणी ईडी कार्यालयाकडून केली जाते. अर्थातच याची अंतर्गत चौकशी करायची का याबाबत अद्यापही कोणत्याही माहिती ही समोर आलेली नाही, याबाबतचा कोणताही निर्णय झालेला नाही. मात्र सदर आग ही नेमकी कशामुळे लागली, कोणतं प्राथमिक कारण होतं याचा तपास सध्या Mumbai अग्निशमन दलाकडनं केला जातोय आणि आगीचं कारण शोधण्यासाठी फॉरेन्सिक टीमला सुद्धा पाचारण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच अग्निशमन दल हे पुढच्या चार दिवसांमध्ये आपला अंतर्गत चौकशीचा अहवाल हा सादर करेल आणि त्यानंतर ही आग नेमकी कशामुळे लागली हे या अहवालातून स्पष्ट होईल. मात्र जी प्रतीक्षा आहे ती म्हणजे फॉरेन्सिक टीम आणि Mumbai अग्निशमन दल या संदर्भात नेमकी काय चौकशी करताय आणि नेमका काय अहवाल समोर आणताय, या आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. त्याच्यामुळे ही आग नेमकी का लागली, रविवारच्या दिवशी आग नेमकी कशी काय लागली याबाबतची उत्तरं मात्र अद्यापही अनुत्तरित आहेत. कॅमेरामन सागर सह मनीषा पाठक, Zee चोवीस तास, Mumbai.
आणि आता आगीच्या घटनेनंतर Devendra Fadnavis यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. ईडीच्या अधिकाऱ्यांशी आपण बोललोय. ईडीचा प्रत्येक कागद सुरक्षित असल्याची फडणवीसांनी माहिती दिली आहे. कुठल्याही खटल्याला धक्का लागला नाही असंही फडणवीसांनी सांगितलंय.
ईडीच्या कार्यालयाला आग लागल्यानंतर मी ईडीच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. ईडीतला प्रत्येक पेपर, कागद अन कागद हा त्या ठिकाणी सेफ आहे. त्याचं मिरर इमेजिंग देखील आहे, त्याचं स्टोरेज देखील आहे. त्यामुळे या आगीने कुठल्याही केसला, कुठल्याही कागदाला केसाचाही धक्का लागलेला नाही.